रामनगर माझं सासर, सासू सासरे आहेत माझे हौशी. रामनगर माझं सासर, सासू सासरे आहेत माझे हौशी. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. माकडाला म्हणतात बंदर मामा, मांजरीला म्हणतात मनी मावशी. माकडाला म्हणतात बंदर मामा, मांजरीला म्हणतात मनी मावशी. टिंबटिंब रावांचं नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी. लहानपणी पडले होते जखमेचा राहिला वन. लहानपणी पडले होते जखमेचा राहिला वन. टिंबटिंब रावांचं नाव घेते आज तीळ संक्रांतीचा सण. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. रावांचं नाव घेते प्रेमभाव भक्तीने. ओढ्यातलं पाणी झुळझुळ वाहते, ओढ्यातलं पाणी झुळझुळ वाहते. संक्रांतीच्या दिवशी मी न्हावून घेते. नेसून साडी करून मेकअप ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते. साडी नेसून मेकअप करून केसात लावते गजरा. साडी नेसून मेकअप करून केसात लावते गजरा. टिंबटिंब रावांचं नाव घेताना सर्व बायकांच्या आहेत माझ्यावर नजरा. नाव आहे मनी पण उखाणा घेते तुमच्यासाठी. मी चालते समोर आणि राव चालतात माझ्या पाठी. नाव घ्या नाव घ्या आग्रह करताय सगळेजण. नाव घ्या नाव घ्या आग्रह करताय सगळेजण. टिंबटिंब रावांचं नाव घेते आज तीळ संक्रांतीचा सण. कुंकू लावते हळद लावते वाण देते ओटीत. कुंकू लावते हळद लावते वाण देते ओटीत. टिंबटिंब राव आहेत अजून आईच्या मुठीत. लग्न करून आले या घरात झाली इथली सुनबाई. लग्न करून आले या घरात झाले इथली सुनबाई. दिवसभर कामे मला करावी लागतात घाई घाई. अंगणात लावली जाई जुई. टिंबटिंब रावांचे नाव घेते प्रेमळ आहेत माझ्या सासूबाई. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान. टिंबटिंब रावांचं नाव घेते मी दिसते का छान. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. टिंबटिंब रावांचं नाव घेते मला वाण द्यायला फार उशीर झाला.